नमस्कार, मी Tushar bhabal. नेहमी माझे जे व्हिडिओ असतात ते जागा विकण्यासंबंधात असतात किंवा जागा खरेदी करण्यासंबंधात असतात. आज आपल्यासाठी पर्यटनाच्या दृष्टीने आणि व्यवसायाच्या दृष्टीने एक सुंदर प्रोजेक्ट घेऊन आलो आहे आणि तो प्रोजेक्ट Devgad जामसंडे नगरपंचायत हद्दीत आणला आहे. आपण माझ्या मागे पाहताय, हा तो प्रोजेक्ट आहे. आपण पहिलं संपूर्ण प्रोजेक्ट फिरून घेऊया. प्रोजेक्ट पहा, नंतर मी आपल्याला या प्रोजेक्टबद्दल डिटेल्स देतो. हा प्रोजेक्ट आपण माझ्या मागे पाहत आहे. आपण पहिला प्रोजेक्ट बघूया. मी तुम्हाला पहिला प्रोजेक्ट दाखवतो, नंतर याच्याबद्दल मी डिटेल्स देतो. चला आपण पहिला प्रोजेक्ट बघूया.
हा हापूस आंबा Devgad खास हापूस आंब्यासाठी फेमस आहे आणि बरेचसे लोक या हापूस आंब्यासाठी तसेच देवगडचं सौंदर्य पाहण्यासाठी आणि इथे ताजे मासे खाण्यासाठी पर्यटकांची इथं ओढ लागलेली असते. पूर्वी लोक गोव्यात जात असत, Malvan ला जात असत, आता देवगडला येण्याचा कल वाढला आहे आणि ज्यावेळी पर्यटकांचा कल वाढतो त्यावेळी पर्यटनाच्या दृष्टीने असणारे धंदे हे धूमधडाक्यात चालतात. कारण असं, आज तुम्ही देवगडला जर लॉजिंग बोर्डिंगसाठी आलात तर 2000पासून 7000पर्यंत हॉटेलचे रेट्स आहेत आणि त्या बिल्डिंगमधल्या हॉटेलच्या रूम्स आहेत. इथं आम्ही सेपरेट ह्या अशा रूम्स देतो आहे. हा प्रोजेक्ट मला दाखवण्याचा उद्देश असा की ज्यांना पर्यटनाचा धंदा करायचा आहे, ज्यांना हॉटेल व्यवसाय करायचा आहे, अशा माणसाने याच 8-10 लाख रुपये घेऊन आल्यानंतर याला लागणारी सुशोभीकरण करून त्याचा व्यवसाय चांगल्या प्रकारे वृद्धिंगत होऊ शकतो. व्यवसाय कसा करायचा आणि आपला व्यवसाय इतरांपेक्षा वेगळा का असायला पाहिजे आणि तुमचं हॉटेल किंवा तुमचं प्रोजेक्टसाठी लोकांनी तुमचा प्रोजेक्ट विचारत तुमच्याकडे यायला पाहिजे, अशा प्रकारच्या कामासाठी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. आम्ही तुम्हाला इथं साधारण मालवणी कुक जर तुम्ही आणले तर ते मालवणी डिशेस लोकांना खूप आवडतात. लॉजिंगसाठी पाहिलं तर लोकांना असं कुटुंब घेऊन येऊन स्वतंत्र घरात राहायला आवडतं, कारण बऱ्याच लोकांना दर 2-3 महिन्याने कोकणात यावंसं वाटतं, पण त्यांना हॉटेलिंग परवडत नाही. अशा वेळी अशा प्रकारचं जर रिजनेबलमध्ये जर त्याचा व्यवसाय झाला तर लोक परत परत येऊन राहतील आणि ते ज्यावेळी राहतात आणि आनंद घेतात त्यावेळी ते अजून 4 लोकांना सांगतात. त्यामुळे ह्या व्यवसायात असणाऱ्या माणसाकडे ग्राहकी ही कायम सतत राहणार आहे आणि उत्पन्न हे सतत चालू राहणार. आपण हा बांबू हट्सचा प्रोजेक्ट बनवलेला आहे. या आपण 4 हट्स पाहताय, अजून एका हट्सची व्यवस्था केलेली आहे. इथंही पाहताय आपण कॅन्टीन सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे एक चौथरा आहे जो आपल्याला मगाशी पाहिला त्याच्यात दिसला असेल, ते आम्ही ड्रायव्हरसाठी केलेलं आहे. त्याचबरोबर इथं पार्किंगची व्यवस्था आहे.
त्यानंतर ज्यांना गजिबो म्हणतात, म्हणजे ओपन स्पेसमध्ये असं छप्पर आणि हे म्हणजे आमराईत बसून जेवणा खाण्याचा आनंद घेण्यासाठी त्या प्रकारची इकडे सुविधा आहे. त्यानंतर इथं तुम्ही एक छोटंसं स्टेज बनवून बर्थडे पार्टी वगैरे अरेंज करू शकता. तशा प्रकारे चांगलं पर्यटन होईल. त्यानंतर या बागेत ज्या कलमांच्या खांद्या आहेत त्यात बसण्याची सोय किंवा कलमाची जी आळी आहेत त्या आळ्यात बसण्याची बैठक व्यवस्था अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे जे सेल्फी पॉईंट आहेत ते आपल्याला याच्यात तयार करण्यासारखे आहेत. आणि इथून लोकेशन वाईज सगळे बीच आणि सगळी पर्यटन स्थळं ही इथून काही हाकेच्या अंतरावर आहेत. इथं प्रसिद्ध असणारे लोकेशन सांगतो. मुळात हा जो प्रोजेक्ट आहे हा या दिर्बादेवी मंदिराच्या बाजूला आहे, दिर्बादेवी रोडला, आणि दिर्बादेवी इथलं प्रसिद्ध देवस्थान आहे. त्यानंतर इथून आपल्याला हे जामसंडा बाजारपेठ आहे. त्यानंतर इथं Devgad ST stand आहे, ITI school आहे, पवनचक्की गार्डन आहे, Devgad बीच आहे, तारामुंबरी बीच आहे, मिठमुंबरी बीच आहे. आणि या परिसराच्या जवळपास 10-15 किलोमीटरच्या रेडियसमध्ये 8 ते 10 बीचेस आहेत. इथं कुणकेश्वर चांगलं मंदिर आहे. पर्यटन स्थळाच्या बाबतीत तुम्ही दर दिवशी 2-2, 3-3 स्थळं बघायची म्हटली तरी तुम्हाला असं वाटेल की आपण या देवगडातून हलूच नाही, इथंच राहावं. अशा प्रकारची हे सुंदर वातावरण आणि स्वच्छ हवा असणारं Devgad आहे. या प्रोजेक्टचं जवळपास 70-80% काम झालेलं आहे. आता आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल 10-20% काम शिल्लक आहे. मुळात ते 10-20% काम आपण पूर्ण केल्यानंतर मालकाला या प्रोजेक्टमध्ये फारशी मोठी अपेक्षा नाही, तर त्याला रेंटवर द्यायचं आहे. रेंटचा हिशोब साधारण 30,000 ते 40,000च्या रेंजमध्ये असेल आणि त्या रेंटवर घेतल्यानंतर तुम्ही तुम्हाला हवी तशी सिस्टम डेव्हलप करू शकता. तुमच्या कामात मालक ढवळाढवळ करत नाही. यात लागणारं पाण्याची सोय त्यांनी केली आहे, लाईटीची सोय त्यांनी केलेली आहे. विशेष म्हणजे हा एक युनिक प्रोजेक्ट आहे आणि या मालकाने 80% काम केल्यामुळे फिनिशिंग आणि सुशोभीकरणासाठी जे काय 8-10 लाख रुपये लागतील एवढेच तुम्हाला आणायचे आहेत आणि आपला व्यवसाय सुरू करायचा आहे. या प्रोजेक्टची Google map link मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, त्याचप्रमाणे व्हॉट्सअप group link पण देतो आहे. आणि या प्रोजेक्टबद्दल अजून काही चर्चा करायची असेल, बोलायचं असेल, मालकाला भेटायचं असेल तर तुम्ही वरती स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरशी संपर्क करा. आपण तुम्ही, मी आणि मालक एकत्र बसून अजून काय काय करता येईल त्याबद्दल चर्चा करू आणि प्रोजेक्ट सुरू करू. माझे प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.